कोलकात्याची घटना सगळ्यांच्याच जिव्हारी लागली. त्यानंतर Kolkata सोबतच संपूर्ण भारतामध्ये आंदोलन झाली. यामध्ये जी पीडिता आहे तिचा फोटो, त्याचबरोबर तिचं नावसुद्धा आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळालं. पण जर तुम्ही तिचा फोटो, तिचं नाव किंवा तिची ओळख पटेल असं काही सोशल मीडियावर टाकत असाल तर याची शिक्षा मात्र तुम्हाला भोगावी लागेल. कारण कायद्यानुसार पीडितेचा फोटो किंवा तिची ओळख उघड करणं हे चुकीचं आहे. लैंगिक अत्याचार पीडित व्यक्तीची ओळख उघड करणे हा फौजदारी गुन्हा मानला जातो. भारतीय न्यायसंहितेच्या कलम बहात्तरनुसार जो कोणी बलात्कार किंवा लैंगिक अत्याचारासारख्या गुन्ह्यातील पीडित व्यक्तीची ओळख उघड करणार असेल किंवा सोशल मीडियावर तिची ओळख पटावी, तिची माहिती द्यावी या पद्धतीची पोस्ट करत असेल तर त्याला दोन वर्ष त्याचबरोबर सात वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. सुप्रीम कोर्टाने लैंगिक अत्याचारातून वाचलेल्यांना अनेक समस्या भेडसावत असतात. जर या पद्धतीने सोशल मीडियावर त्यांची ओळख पटली आणि त्या त्यावेळी जिवंत असतील किंवा त्यांचे घरचे असतात त्यांना त्याचा मानसिक त्राससुद्धा होऊ शकतो. त्यामुळे त्यांना योग्य न्याय देता येईल यासाठीच तिची ओळख किंवा नाव ठेवलं जात नाही. म्हणूनच दिल्लीच्या प्रकरणाला निर्भया असं नाव देण्यात आलं होतं. यानंतर पुढील जेवढी प्रकरणं आहेत त्याला निर्भया टू, निर्भया थ्री अशी नावं देण्यात आलेली आहेत. त्यामुळे जर तुम्ही एखादी पीडिता आहे तिचा फोटो किंवा तिचं नाव सोशल मीडियावर टाकत असाल तर आत्ताच सावधान व्हा.